नमस्कार मित्रांनो, परत एकदा कोकण प्रेमी सुद्या क्रिएटर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, फाल्गुन महिना चालू आहे आणि तुम्हाला माहीत असेल फाल्गुन महिना आला की ओढ लागते ती शिमगा महोत्सवाची. आणि नक्कीच प्रत्येक कोकणकर उत्सुकतेने आणि त्याच आतुरतेने मित्रांनो वाट बघत असतो या शिमगा महोत्सवाची. तर मित्रांनो, आज ती पहाट उजळली शिमगा महोत्सवाची, ज्याच्यासाठी आपण निघालो आहोत माड आणण्यासाठी. आणि मित्रांनो, माहीत असेल की शिमगा महोत्सव जितकं सांगावं तितकं कमीच आहे, कारण शिमगा महोत्सव बघितला तर मित्रांनो तर एका दिवसामध्ये होणारा हा सण नाही, कंप्लीट पंधरा दिवसाचा पूर्णपणे सण असतो. आणि त्याच्यामध्ये बघितलं तर पहिला दिवस असतो तो गोडी सणाचा. आणि आपले पोट्टे निघाले आहेत, तर बघूया एकदा पोट्ट्यांची ओळख करून घेऊया. हा बाबा रे थांबा रे इकडे. हे सर्व आपले पोट्टे आहेत, आता निघालेले आहेत. आणि ॲक्च्युली माड आहे तो तिकडे खाली बागेत आहे, त्यामुळे बागेत आपण आणायला जाणार आहोत. आणि त्याबरोबर कंप्लीट ब्लॉग आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हे आपले सर्व पोट्टे आहेत आणि जर बघितलं तर पूर्णपणे ही टी शर्ट आपण छापलेली आहे यंदा शिमग्यासाठी. आणि मित्रांनो, ही एक युनिटी असते, कारण प्रत्येक वर्षी एकत्रपणे टी शर्ट छापून आपण एक युनिटी दाखवत असतो. शिमगा महोत्सवासाठी असो या गणेश महोत्सवासाठी, कोणताही महोत्सव असला तरी एकत्र येऊन आपण काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, जर बघितलं शिमगा महोत्सव बघितलं तर एका दिवसाचा काही तो सण नाही मित्रांनो. जर आदल्या दिवशी असतो तो गोडे सण, त्यानंतर होळी असते आणि त्यानंतर पुढे प्रत्येक घराघरात जाऊन पूर्णपणे पालखी घराघरात जाते. तर मित्रांनो, हा एक मोठा एक सायकल आहे, मोठा एक इव्हेंट आहे जो कोकणमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो प्रत्येक दरवर्षी. तर बघितलं तर मित्रांनो, नक्कीच आपण ही जी शिमगा सिरीज आहे ते पूर्णपणे याच्यामध्ये कंप्लीट कव्हर करणार आहोत. तर आता आपण आलो साणेजवळ.
तर मित्रांनो, फाल्गुन पौर्णिमेनंतर वसंत ऋतूला सुरुवात होते आणि या ऋतूला एक वेगळाच आनंद येण्याचं कारण म्हणजे होली महोत्सव, शिमगा महोत्सव. मित्रांनो, जर बघितलं तर चोवीस मार्चला यावेळी होली आहे आणि पंचवीस मार्चला धुलिवंदन आहे. तर मित्रांनो, जर बघितलं तर प्रामुख्याने महाराष्ट्रातच नव्हे, महाराष्ट्रातील कोकणपट्ट्यात म्हणजे मोस्टली जर बघितलं तर रत्नागिरी, चिपळूण, खेड, गुहागर या साईडला हा शिमगा महोत्सव जर बघितलं तर मोठ्या हटके पद्धतीने साजरा केला जातो. अतिशय आतुरतेने हा या शिमगा महोत्सवाची वाट पाहत असतो, कारण मित्रांनो माहीत असेल कोकणात शिमगा महोत्सव आणि गणपती महोत्सव हे दोन मोठे सण ज्याच्यासाठी कोकणकर नक्कीच वाट बघत असतो या सणांसाठी. तर मित्रांनो, नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या कोकणातील शिमगा कशा प्रकारे साजरा केला जातो याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तर घेणारच आहोत, परंतु मी कंप्लीट शिमगा महोत्सवाची एक सिरीज मी अपलोड करणार आहे. त्याच्यामध्ये मोस्टली चार पाच व्हिडिओ असतील. तर नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल किंवा चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता जर बघितलं तर हा जो माड होता तो जस्ट आम गड नदीच्या बाजूला जी बाग आहे तिथे होते, परंतु आम्हाला जाण्यासाठी थोडा वेळ लागला, त्यामुळे काय ॲक्च्युली थोडा लेट झाल्यामुळे आपण काय पहिली व्हिडिओ करू शकलो नाही. परंतु ठीक आहे, जेवढं काही कव्हर करता येते तेवढं मी कव्हर केलं आहे या व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच व्हिडिओमध्ये तितकीच आपली कोकणची संस्कृती जपण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर जी काही माहिती आहे जेवढी काही ती माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो केला आहे. जर बघितलं मित्रांनो, आता जस्ट आपली पोरं वगैरे सर्व अक्षरशः हा हे जे आंब्याचं झाड आहे त्या आंब्याच्या झाडाला पूर्णपणे आंब्याचं झाड म्हणता नाही येणार, याला माड म्हणायचं असं, कारण ॲक्च्युली आंब्याचं किंवा पोपळीची झाडं असतात ज्याच्या स्वरूपात हा माड उभा केला जातो होळीवर, साणेवर. आणि त्यानंतर हा जो माड आहे तो पूर्णपणे दोन ते तीन दिवस असाच असतो आणि त्यानंतर त्याला पूर्णपणे पाळलं जातं. परंतु या माडाला शिमगा महोत्सवात म्हणजे होळीचा तो दिवस असतो यावेळी तितकंच महत्त्व असतं. कारण मित्रांनो जर बघितलं तर शिमगा महोत्सव हा काय दोन ते तीन दिवसाचा हे शिमगा महोत्सव नाही, कारण याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवस याच्यामध्ये मोडले जातात, पूर्णपणे कव्हर केले जातात. कारण ज्यावेळी आपण देव देवळातून बाहेर पडतो म्हणजे त्या सणाला म्हणतात गोडे सण, गोडे सणाचा दिवस असतो, त्या दिवशी रात्री दहा ते अकरा वाजतानी देव देवळातून बाहेर पडतो.
आणि मित्रांनो, गोडे सणाच्या दुसऱ्या दिवशीचा सण तो म्हणजे होळीचा सण, म्हणजे ज्या दिवशी जत्रा भरवली जाते. तर मित्रांनो, ज्यावेळी गोडे सणाचा दिवस आणि त्यानंतर शिपण्याचा दिवस याच्यामधले जे पंधरा दिवस आहेत या पंधरा दिवसामध्ये मित्रांनो पूर्णपणे घरोघरी पालखी नेली जाते. तर मित्रांनो, आता जर बघितलं तर आता आपण आलेलं आहे खालच्या साणेवर आणि खालच्या साणेवर जिथे आपली पालखी स्थित असते तिथून आपली ही पालखी आता बाहेर पडली आहे आणि पालखी आणि माड नाचवत आपण आपण वरच्या साणेवर जाणार आहोत जिथे आपला शिमगा महोत्सव साजरा केला जातो. तर मित्रांनो जर बघितलं तर पाठीमागे पूर्णपणे इथे माड पूर्ण नाचवत आहेत आणि हा माड आणि पालखी ही पूर्ण मिरवणूक घेऊन आपण जाणार आहोत पूर्णपणे वरच्या साणेवर. तर मित्रांनो जर बघितलं ज्यावेळी गोडेसण असतो त्या दिवशी हे देव पूर्णपणे देवळातून बाहेर पडतात. म्हणजे असं म्हटलं जातं की देव पालखीत बसतात आणि पूर्णपणे ज्यावेळी शिपणं असतं त्यावेळी शिपण्याच्या दिवशी हे देव आहेत व पूर्णपणे देवळात जातात. म्हणजे आता पूर्णपणे देव आपल्या भेटीला मित्र.
तर मित्रांनो गोडेसण आणि शिपणं याच्यामधले पंधरा दिवसात या पंधरा दिवसांमध्ये गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी काढण्यात येते. तसेच या दिवसामध्ये जर बघितलं तर गावागावात प्रत्येक घरात पालखी नेण्यात येते. त्याचबरोबर वर्षानुवर्ष ठरलेल्या या दिवसांनुसार घरोघरी देव पाहुणचाराला येतात असं कोकणात मानलं जातं.
आणि जर बघितलं तर ग-, ग्रामदेवता घरात येणार याचा घरोघरी आनंद काहीच औरच असतो मित्रांनो. अ, त्याचबरोबर मित्रांनो बघितलं तर गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिलांना ग्रामदेवतेची आतिष्ठेने पूर्णपणे ओटी वगैरे भरतात. तसेच गावागावात प्रत्येक घरात पालखी नेण्याचा सोहळा पार पाडल्यानंतर पालखी नाचवणं हा उत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो पूर्णपणे, अ, प्रत्येक दिवशी केला जातो. तर मित्रांनो आता पण आपण बघत आहेत पूर्णपणे आपली पोरं आहेत ते पूर्णपणे अ, अ, त्याच आतुरतेने आणि पूर्णपणे उत्साहाने पालखी नाचवत नेत आहेत. मे बी, अ, अर्धे आहेत हे पूर्णपणे मागून जे येते ते पूर्णपणे माड घेऊन येत आहेत आणि पुढे पालखी, असं आपली मिरवणूक ही पूर्णपणे वरच्या स्थानावर जात आहे. आणि नक्कीच माड आणि पालखी दोन्हीही नाचवत गाजवत पूर्णपणे आपण, अ, नेत आहोत. मित्रांनो यापुढचे जे ब्लॉग असणार आहेत ते नक्कीच, अ, पूर्णपणे शिमगा सिरीजवर असणार आहेत. याच्या पुढचा ब्लॉग असणार आहे पूर्णपणे आपण, अ, शिमग्याचा जो दिवस आहे तो पूर्णपणे त्या दिवसाची जत्रा वगैरे पूर्णपणे त्याच्यामध्ये Explore करणार आहोत. त्याचबरोबर दुसरा ब्लॉग असणार आहे तो म्हणजे पूर्णपणे आपण हा जो माड आहे तो पूर्णपणे माड कशा प्रकारे उभा केला जातो, कशा प्रकारे ती जजमेंट असते, ती जजमेंट पूर्णपणे, अ, आपण, अ, नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघणार आहोत. आता जर आपले पोटे बघितलं तर पूर्णपणे पालखी नाचवत आहेत अतिशय सुंदर पद्धतीने आणि माड पण पूर्ण नाचवत नाचवत आपण वरच्या साणेवर जात आहोत. परंतु मित्रांनो आता जर बघितलं तर, अ, कोकणामध्ये दोन महोत्सव असतात, ते म्हणजे प्रामुख्याने ज्याच्यासाठी वाट बघत असतो कोकणकर ते म्हणजे गणपती महोत्सव आणि दुसरा म्हणजे शिमगा महोत्सव. परंतु मित्रांनो आता जर बघितलं तर, अं, शिमगा महोत्सवाला तितकी गर्दी आपल्याला पाहायला भेटत नाही, जेणेकरून, अ, जो चाकरमानी वर्ग आहे तो पूर्णपणे आपल्याला फक्त गणेशोत्सवाला पा-, पाहायला भेटतो, तोही थोडा थोडा प्रमाणात. अ, मित्रांनो ही जी संस्कृती आहे ती जपणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण, अ, हा जे कोकणच्या कला आहेत या संस्कृती त्या पुढे पुढे नेणे हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर नक्कीच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही लोकांपर्यंत आपली संस्कृती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या चॅनलवर करत असतो. आणि ही आपली लालपरी आलेली आहे, लालपरीबद्दल काय सांगायची गोष्ट नाही मित्रांनो, ही एक कोकणची शान आहे. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असा आणि व्हिडिओवर नवीन असा तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच, अ, असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तर मित्रांनो होळी हा सण जवळ येताच मुंबईत किंवा इतर कामानिमित्त बाहेर असलेल्या चाकरमान्यांत कोकणवासियांमध्ये सर्रास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुम्हाला माहीत असेल, काय रे यंदा शिमग्याला येणारच की नाही? या प्रश्नावरूनच तुम्हाला मित्रांनो समजलं असेल शिमगा आणि कोकणवासी यांच्यामध्ये जिव्हाळ्याचे किती मोठ्या प्रमाणात न-, हे नाते घट्टपणे पूर्ण याचे गटबंध बांधलेले आहेत. मित्रांनो जर बघितलं तर कोकणातील माणूस कामधंद्यासाठी कितीही जरी लांब गेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणाला त्याचे पाय आपुसकीने मित्रांनो गावाकडे वळतात, कारण वेगळी ऊर्जा आणि उत्साह येऊन या सणाला मित्रांनो चाकरमानी वर्षभर वाट पाहत असतात. केवळ कोकणातच मित्रांनो नव्हे तर भारतात हा जो होळीचा सण साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रात प्रामुख्याने कोकणात हा जो सण आहे तो मोठ्या हटके पद्धतीने साजरा केला जातो. का ते आपण व्हिडिओजमध्ये बघतोच आहे कशा प्रकारे कोकणकर आपला पूर्णपणे या सणाला जेवढी काही मजा करते तेवढी मजा करत असतो. आणि नक्कीच मित्रांनो ज्यावेळी शिमगा म्हटलं की आणि फायनली मित्रांनो आपण साणेवर पोचलो आहोत. आणि मित्रांनो ज्यावेळी साणेवर आपण पोचतो त्यावेळी होमाच्या भोवती पूर्णपणे गोल फेरी घेऊन आपण ही पालखी पूर्णपणे साणेच्या समोर आणली आहे आणि साणेच्या समोर आणि पूर्णपणे इथे, अ, पालखी नाचवणार आहोत. अ, माड अजून मित्रांनो आला नाही, जस्ट पाठीमागे आहे कारण पालखी पुढे आणलेली आहे. जर बघितलं तर माडसुद्धा आता जस्ट आणलेला आहे साणेवर आणि पूर्णपणे इथे पूर्णपणे हा माड नाचवला जातो आणि त्यानंतर पूर्णपणे हा जो पुढे, अ, समोर दिसत आहे जागा तिथे पूर्णपणे माड इथे उभा केला जातो. तर मित्रांनो नक्कीच, अ, पूर्णपणे माड कशा प्रकारे उभा केला जातो याचा सुद्धा ब्लॉग मी नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरात लवकर अपलोड करणार आहे. त्यासाठी जर मित्रांनो, अ, व्हिडिओची जर नोटिफिकेशन्स बटन जर ऑन नसेल केला तर नक्कीच मित्रांनो चॅनलचा नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, जेणेकरून पुढचा मी, अ, व्हिडिओ टाकेन त्यावेळी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर मित्रांनो, आजसाठी आपण इथेच थांबूया. पुढे आपण मिळू एका अशा आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आपला पूर्णपणे शिमगा महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो, म्हणजे जी जत्रा वगैरे कशी भरते ते पूर्णपणे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत.
बंद कर.